नमस्कार, मी हर्षद नवनाथ मस्के, राहणार डाळिंब राहणार डाळिंब तालुका दौंड, जिल्हा पुणे. मी माझ्या शेतामध्ये सेंद्रिय व रासायनिक पद्धतीने शेती करत आहे. तिथे आमच्या शेतामध्ये टोमॅटो, काकडी, गाजर, मिरची, भेंडी आम्ही पिकवत आहे. तरी आम्ही बाजार जवळच्या बाजारपेठेत माल, आमचा शेतमाल नेत होतो. तिथे काय आम्हाला वाटेल असा भाव मिळत नाही. तर माझा एक मित्र आहे पुण्यामध्ये, संतोष नेमाने, त्यांनी मला सांगितले की पुण्यामध्ये अशी एक बाजारपेठ सुरू झाली आहे की तिथे आपला माल आपलं स्वतः स्वतःला विकता यावा अशी योजना राबवलेली आहे. तिथे मी फेसबुकवर विठूसाई शेतकरी आठवडे बाजाराची स्क्रिप्ट बघितली. ते बघून मला खूप आनंद झाला. तर मी तिथे गेलो. विठूसाई शेतकरी आठवडे बाजाराचे संस्थापक ओंकार सर व राजेश सर यांची मी भेट घेतली. त्यांनी मला सगळ्या बाजाराच्या नियोजन पद्धती समजून सांगितल्या, ते मला खूप आवडल्या. त्यानंतर मी दोन तीन दिवसानंतर स्टॉल लावला बाजारामध्ये. मला खूप आनंद झाला. हळूहळू हळूहळू माझी प्रगती होत गेली. सरांनी पण मला खूप पाठिंबा दिला. धन्यवाद विठूसाई शेतकरी आठवडे बाजार व राजेश सर, ओंकार सर.